आज या ठिकाणी BJ news चॅनलवर येण्याचं कारण की काही दिवसापूर्वी लातूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री तुकारामजी भालके साहेब यांच्या भाड्याने राहत असलेल्या घरावर जो काही प्रकार घडला, घटना घडली, घर खाली करण्याच्या उद्देशाने काही लोकांनी जाऊन धिंगाणा केला, रस्त्यावर पसारा फेकला. या संदर्भामध्ये सर्व समाजातील लोक, कर्मचारी हे सगळे पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हाधिकारी महोदयाकडे गेले असताना त्या ठिकाणी अनेक लोकांचे मनोगत व्यक्त केले. त्या मनोगतामध्ये मी सुभाष जाधव एक मनोगत व्यक्त करणारा व्यक्ती होतो. त्या दिवशी जे काही माझं मनोगत व्यक्त केलं त्या मनोगतामध्ये माझ्या मनामध्ये राग होता, जो लातूरमध्ये कधीच असा प्रकार घडला नव्हता, तो घडला म्हणून राग होता, परंतु कोण्या एका समाजाला दुखवण्याची भावना नव्हती. मी सुभाष जाधव सर्व समाजातील लोकांना माझ्या आयुष्यामध्ये सोबत घेऊन माझं आयुष्य जगलेलं आहे. त्या व्हिडिओमध्ये माझ्या समाजाच्या वतीनं, मराठा समाजाच्या वतीनं माझं मनोगत व्यक्त करत असताना भालके साहेबांवर झालेला अन्याय होता कामा नये या उद्देशानं बोलत असताना संतोष बेंबडे या पाठीमागे, या प्रकरणाच्या पाठीमागे आहेत असं समजल्यानंतर संतोष बेंबडेच्या संदर्भामध्ये माझं जे स्टेटमेंट गेलं, रागाच्या भरामध्ये गेलं, पण जातीला उद्देशून माझं स्टेटमेंट नव्हतं. माझं मनोगत हे कोण्या जातीच्या विरोधात नव्हतं. त्या मुलाखतीमध्ये सुद्धा माझ्या तुम्ही सर्व जनतेने बघावं की कोण्या एका समाजाला टार्गेट करून माझं बोलणं नव्हतं. तरी पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व समाजातील लोकांना, मग त्या ठिकाणी मराठा असेल, OBC असतील किंवा दलित समाज असेल, बहुजन समाजातील लोकांना विनंती करणार आहे की भविष्यामध्ये असे प्रकार घडूच नयेत. आणि जर समजा एखाद्या कुटुंबावर जर एखाद्या विशिष्ट समाजाच्या व्यक्तीनं अन्याय केला तर त्या कुटुंबाच्या पाठीमागे सर्व समाजातील लोकांनी खंबीरपणानं उभं राहणं हे मानव म्हणून आपलं सर्वांचं काम आहे. मग तो एखादा रेड्डी समाजाचा व्यक्ती असेल आणि त्या समाजावर, त्या रेड्डी समाजाच्या व्यक्तीवर जर माझ्या मराठा समाजाच्या लोकांनी अन्याय केला तर मी समाज म्हणून माझ्या मराठा समाजातील व्यक्तीच्या पाठीमागे उभे न राहता ज्यांच्यावर अन्याय झाला त्या कुटुंबाच्या पाठीमागे मी खंबीरपणानं उभं राहण्याची भूमिका आजपर्यंत घेतलेली आहे आणि भविष्यामध्ये पण घेत राहणार आहे. माझे दलित बांधव आहेत, काही लोक दलित बांधवांच्या संदर्भामध्ये सुद्धा अनेक जाग्यावर अन्याय करतात, त्या ठिकाणी सुद्धा माझी भूमिका ज्या व्यक्तीनं अन्याय केला त्या व्यक्तीच्या पाठीमागे न राहतात ज्या व्यक्तीवर अन्याय झाला मग तो दलित समाजातील जरी असला तरी त्या दलित समाजातील व्यक्तीच्या पाठीमागे सुभाष जाधव म्हणून आणि समाज म्हणून खंबीरपणानं उभा राहण्याची भूमिका माझी असेल आणि राहणार. यापूर्वी काही बरेचसे अनेक समाजातील लोक माझ्याकडे काही भूमिका मांडतात, अमक्या माणसानं माझ्यावर अन्याय केला, मग तो मराठा समाजातील असेल किंवा रेड्डी समाजातील असेल किंवा इतर दलित समाज सुद्धा काही ठिकाणी इतर समाजावर अन्याय झालेला असतो, त्या ठिकाणी सुद्धा भूमिका मांडणं हे मानव म्हणून माझं कर्तव्य आहे आणि मी मांडत राहणार आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्या दिवशीच्या झालेल्या प्रकारावर जर कोण्या, मी माझं मत आहे की मी कोण्या एका जातीला दुखवलेलं नाही, नक्कीच दुखवलेलं नाही, तरी पण त्या माझ्या भाषणाचा गैरअर्थ काढून जर एखादा समाज दुखावला असेल तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून मी स्वतः सुभाष जाधव म्हणून मी दिलगिरी व्यक्त करेन. या प्रकरणामध्ये जे भालके परिवार आणि खंदाडे परिवार आहे त्या दोघांमध्ये सामंजस्य होऊन जर हे प्रकरण त्यांच्या दोघांमध्ये मिटणार असेल, चांगल्या प्रकारे संयमानं भूमिका घेत असतील तर माझ्यासारख्यांना कुठंतरी तेल ओतणे आणि समाजामध्ये तेल निर्माण करणे ही भूमिका माझी कदापि राहणार नाही. एक समाजाचा कार्यकर्ता म्हणून आणि समाजामध्ये काम करत असताना सर्व समाजाला सोबत घेऊन आजपर्यंत माझं कार्य झालेलं आहे. मला आज काही काल पोलीस स्टेशनमध्ये जो काही प्रकार घडला त्या प्रकारामध्ये माझ्या समाजाचे पण लोक मला समजावत होते आणि इतर समाजातील पण लोकांनी समजावून सांगितले की सुभाष जाधव साहेब, तुम्ही थोडीशी भूमिका सर्व समाजाला सोबत घेऊन आपण हा विषय मिटवायचा आहे म्हणल्यानंतर मी एक सेकंदाचा सुद्धा विचार न करता मी स्पष्ट भूमिका मांडली की चला, हा जर विषय या दोघांमध्ये मिटणार असेल तर आपल्यासारख्याचं काही जातीय तेढ निर्माण करणे किंवा एकमेकामध्ये वैर निर्माण करणे ही माझी भूमिका कदापि राहिलेली नाही. मी प्रामुख्यानं आज सांगतो की काही रेड्डी समाजाचे लोक माझ्यावर नाराज असतील, पण मी त्या रेड्डी समाजाच्या लोकांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, बाबांनो असा काही वैर समजून घ्यायची गरज नाही. कारण हे गोजमगुंडे परिवार मी लहानपणापासून या गोजमगुंडे परिवारामध्ये आहे आणि मला या गोजमगुंडे परिवारानं लेकरासारखं प्रेम दिलेलं आहे, हे मी कदापि विसरणार नाही. हा विषय जातीचा नाही, धर्माचा नाही, परंतु हे कुठेतरी माझ्या मनामध्ये पण राग असेल किंवा गैरसमज असेल, त्या गैरसमजातून किंवा रागातून काही शब्द गेले असतील तर मी निश्चितपणाने दिलगिरी व्यक्त करतो. दिलगिरी व्यक्त करण्यामध्ये काही मोठे कमीपणा नाही, परंतु या पुढील काळामध्ये मी सर्व समाजातील लोकांना सांगतो, विनाकारण एखाद्यावर अन्याय होऊ नये अशीच भूमिका आपली पण असली पाहिजे. मग त्या ठिकाणी मराठा समाज असेल, दलित समाज असेल, ओबीसी समाज असेल, सर्व समाजानं सर्व समाजाला आपलं म्हणून जर जगलं तर निश्चितपणानं आपल्याला सर्व समाजाला आनंददायी जीवन जगता येईल, यात माझ्या भावना आहेत. आणि पुढील काळामध्ये असे प्रकार जर समजा एखादा व्यक्ती कोण करत असेल, मग त्या ठिकाणी सुभाष जाधव जर विनाकारण कोणावर अन्याय करत असेल तर निश्चितपणानं तुम्ही सर्वजण एकत्र येऊन सर्व समाजातील लोकांनी एकत्र येऊन माझा विरोध केला पाहिजे. आणि जर तुमच्या समाजातील एखाद्यावर जर कोण अन्याय करणार असेल, मी सुद्धा तुमच्याच पद्धतीनं सगळ्या समाजासोबत निश्चितपणानं तुमचा विरोध करेन, ही पण भूमिका माझी स्पष्ट आहे. म्हणून मी जास्त न बोलता जो काही प्रकार घडला त्या प्रकाराच्या संदर्भामध्ये ते भालके परिवार आणि खंदाडे परिवार दोघं सामंजस्याने तो विषय मिटवतील, यामध्ये काहीही दुमत नाही. आम्ही निश्चितपणानं आशादायी आहोत की त्या दोन कुटुंबांना संयमानं हे प्रकरण मिटवावं. आम्हाला आमच्या नेत्यांच्या पण काही सूचना आल्या, मग सर्व पक्षीय नेते आहेत, आम्ही ज्यांचा आदर करतो, त्यांच्या पण सूचना आल्या की हे प्रकरण जाती ते निर्माण होईल असं कुठंतरी भावना व्हायला लागल्यात. म्हणून मी हा प्रामुख्याने व्हिडिओ बनवतोय, कारण समाज हा समाज नसतो, सर्वांचं रक्त एक आहे. म्हणून कुठल्याही भावना जातीवर न घेता कुठंतरी आपण संयमाने घेऊया आणि मन मोकळेपणानं आपण सर्व समाज म्हणून एकत्र राहूया. जो काही प्रकार घडला त्या गोष्टी सगळ्या विसरून भविष्यामध्ये आनंदाने आपण सगळे जगूया, एवढीच भावना व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद.